मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत. मित्रांनो, पाकिस्तानसोबत आपण जे 4 दिवसाचं युद्ध केलं त्या 4 दिवसात आपली ताकद ही संपूर्ण जगाला कळाली आणि अनेक दृष्टिकोनातून वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला फायदासुद्धा झाला. डिफेन्स मार्केट आपलं हे भविष्यकाळात वाढताना दिसणार आहे. आपण त्यांचे अनेक एअरबेस उडवले, आपण त्यांचे अनेक आतंकवादी मारले, पण या सगळ्याच गोष्टींपेक्षा मला जो सगळ्यात मोठा फायदा वाटतो तो म्हणजे की आपण आपल्या गंगे नदीत म्हणजे आपल्या देशात राहणारे जे देशद्रोही आहेत ना, त्यांना आपण सहजपणे ओळखू शकलो. कारण युद्धाच्या परिस्थितीत ज्या लोकांनी आपली साथ दिली किंवा आपल्यातलीच लोकं ज्यांनी व्हिडिओज बनवून किंवा काँग्रेसमधले सुद्धा शशी थरूरसारखे काही नेते असतील ज्यांनी भारताचा नरेटिव्ह, भारताचा अजेंडा इंटरनॅशनल मीडियासमोर ठेवला, भारताची छवी ही सुधारण्याचा प्रयत्न केला आणि पाकिस्तान रियालिटीमध्ये काय करतोय हे सांगण्याचा प्रयत्न केला, त्या लोकांची देशभक्ती आपण पाहिली. असदुद्दीन ओवैसीसारखे लोकंसुद्धा भारताची बाजू मांडण्यासाठी एक अरेबियन कंट्रीजमध्ये म्हणजे सौदी अरेबिया असेल, कतर असेल किंवा UAE असेल, अशा देशांमध्ये यांची आवाज ऐकली जाते आणि अशा देशांमध्ये त्यांचे व्हिडिओज मोठ्या प्रमाणात व्हायरलसुद्धा झाले. पण या नेत्यांऐवजी यांच्या दुसऱ्या बाजूला जे आपल्याच देशाचं खाऊन पिऊन आपल्यावरच निर्भर राहणारे, आपल्यातूनच निवडून येणारे काही विशेष खासदार होते, ज्यांनी आपल्या देशाच्या विरोधात वक्तव्य दिली, देशाला अपमानित करण्याचं काम केलं आणि त्यांचे व्हिडिओज पाकिस्तानी आर्मीने, पाकिस्तानी सेनेने, DGMOने आपल्या पत्रकार परिषदेत कापून वापरलेले सुद्धा असे होते. अनेक क्रिएटर्स आहेत ध्रुव राठीसारखे, त्यांचे व्हिडिओसुद्धा या पाकिस्तानी सेनेने वापरलेले होते. आणि Congress पक्षाने पुन्हा एकदा या संकटाच्या काळात सिद्ध केलेलं आहे की Congress हा पक्ष हा कुठलाही देशकार्यासाठी किंवा देशभक्तीसाठी नसून केवळ आणि केवळ भारताचं नुकसान करण्यासाठी आणि एक नंबरचा देशद्रोही पक्ष. आणि हेच तुम्हाला थोडे पुरावे देण्यासाठी आणि ऐतिहासिक संदर्भ देताना सांगण्यासाठी की काँग्रेसमधले सगळ्यात मोठे हे 5 नेते जे पाकिस्तानशी त्यांचं डीप कनेक्शन आहे आणि ISIशी कदाचित त्यांनी अनेक प्रकारे फंडिंगसुद्धा घेतलेली असेल, अशी मी 5 लोकांची यादी तुमच्यासमोर या व्हिडिओमध्ये ठेवणार. आणि या यादीमध्ये माझं सगळ्यात वरचं नाव हे आसामचे काँग्रेसचे नेते gaurav gogoi यांचं. तुम्हाला माहिती आहे की आत्ताच भारत सरकारने जे डेलिगेशन पाठवण्याचा निर्णय घेतला आहे की जगभराच्या वेगवेगळ्या देशांमध्ये ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान भारत सरकारने काय कारवाई केली आणि पाकिस्तान काश्मीरमध्ये कोणत्या प्रकारचा आतंकवाद पसरवतोय हे समजावून सांगण्यासाठी अनेक एक जवळपास 7 डेलिगेशन तयार केलेले आहेत आणि त्या डेलिगेशनमध्ये विरोधी पक्षातील नेत्यांना सुद्धा सम्मिलित करण्याचा निर्णय सरकारने केलेला होता. आणि याच संदर्भात काँग्रेसला सुद्धा आपल्या पक्षातून 4 नावं ही सरकारने मागितलेली होती आणि शशी थरूरचं नाव ॲड न करता या देशद्रोही gaurav gogoi यांचं नाव या Congress पक्षाने दिलेलं होतं. आणि gaurav gogoi यांचे कार्यक्रम किंवा केलेले महान कार्य हे जगापासून किंवा देशापासून लपलेले नाही आहेत. स्वतः आसामचे मुख्यमंत्री आपले हेमंता बिस्वा शर्मा यांनी परवाच एक वक्तव्य केलेलं होतं की gaurav gogoi यांनी पाकिस्तानमध्ये जवळपास 15 दिवस हे स्टे केलेलं आहे, राहिलेलं आहे. ISIच्या अजेंडावर किंवा त्यांच्यापासून ट्रेनिंग घेण्यासाठी ते 15 दिवस पाकिस्तानमध्ये गेलेले होते. ISIकडून त्यांनी फंडिंग घेतलेली आहे आणि त्यांची पत्नी आणि ते स्वतः प्लेनमधून न जाता, कारण प्लेनमधून गेले किंवा व्हिसा काढून गेले तर लगेच सरकारला कळेल की आपला देशातला खासदार हा पाकिस्तानमध्ये जातो आणि 15 दिवस राहिला आणि कोणालाही कळू नये म्हणून अटारी बॉर्डर क्रॉस करून म्हणजे रस्त्यावरून तेही पाकिस्तानची गाडी त्यांना घ्यायला आली आणि gaurav gogoi हे 15 दिवस पाकिस्तान सरकारची मेहमान नवाजी हे घेऊन आलेले होते. एकतर तुम्ही पाकिस्तानचे गुलाम असाल किंवा पाकिस्तानचे हितचिंतक असाल किंवा पाकिस्तानसाठी काम करणारे एक एजंट असाल, कारण या तिघांपैकी जर तुम्ही नसाल तर तुम्हाला 15 दिवस कोणत्याही देशाची सरकार आपल्या देशाच्या भूमीवर ठेवून घेत नाही आणि तुम्हाला घेण्यासाठी बॉर्डरवर आपली गाडी पाठवत नाही. कारण एकतर तुम्ही भारताच्या भूमीवरून आसाममधल्या राज्यामधून तुम्ही निवडून येत आहे, खासदार आहात, Congress चे एक वरिष्ठ नेता आहात आणि तुम्हाला पाकिस्तानची सरकार इतकं महत्त्व का देते? एकतर तुम्ही पक्का पाकिस्तानचे जावई आहात आणि पाकिस्तानचे जावई जर तुम्ही असाल तर या देशासाठी म्हणजे भारतभूमीसाठी तुम्ही सरळ सरळ देशद्रोही आहात. आणि या व्यक्तीला Congress सारख्या पक्षाने इतक्या मोठ्या भूमिकेवर, इतक्या मोठ्या पदावर नियुक्त केलेलं आहे. विचार करा Congress हा किती देशद्रोही असेल. आणि माझ्या यादीत दुसरं नाव आहे ते digvijay singh यांचं. मित्रांनो, अनेक लोकांना 2004च्या जवळपास एक कार्यकाळ आठवत असेल. अनेक लोकांना आठवत असेल की 2004च्या आसपास ASI हा भारतामध्ये एक विचित्र प्रकारे ॲक्टिव्ह झालेला होता. ISIने आपलं एक मोडस ऑपरेंडी बदललेलं होतं. आता मुसलमानांना नाही पाठवायचं तर हिंदूंमधल्याच काहीतरी लोकांना हिप्नोटाईज करायचं, ब्रेन वॉश करायचं किंवा मुसलमानांनाच पाठवायचं पण त्यांना हिंदू बनवून पाठवायचं. तुम्ही कसाबला किंवा त्याचे फोटोज वगैरे पाहिले असतील, त्याच्या हातात एक भगवा दोरा होता, त्याच्या खिशात काही हिंदू देवतांचे फोटोजसुद्धा होते. हे तर नशीब, खरंच मी आजही देवाला दंडवत प्रणाम करतो की तुकारामजींनी आपल्या प्राणाची आहुती देत त्या कसाबला जिवंत पकडलं आणि लोकांसमोर आलं की हा पाकिस्तानचा आतंकवादी आहे, हा मुसलमान आहे. नाहीतर ISIने पूर्ण तयारी केलेली होती की एक भगवा आतंकवाद किंवा हिंदुत्ववाद आतंकवाद हा नरेटिव्ह पसरवण्याचा. तरीसुद्धा हे जेव्हा उघड झालं तरीसुद्धा आमचे digvijay singh यांनी ट्रेनिंग त्यांनी पाकिस्तानकडून घेतलेली होती, पैसेसुद्धा घेतलेले असतील, त्यामुळे जे पैसे घेतलेले आहेत त्याचं काम तर करायचंच. त्यामुळे जगजाहीर होऊन सुद्धा की कसाब हा पाकिस्तानचा माणूस आहे, पाकिस्तानचा एक आतंकवादी आहे, त्यांनी दिलेलं ट्रेंड आतंकवादी आहे, तरीसुद्धा digvijay singh हे समोर आले आणि म्हणाले काय, तर RSS आणि BJPने मिळून घडवलेला हा आतंकवादी हल्ला आहे.
म्हणजे विचार करा की इतक्या खालच्या पातळीचं वक्तव्य फक्त काँग्रेसमधलाच नेता करू शकतो आणि जगातला कोणताही पक्ष मला वाटत नाही आपल्या देशाच्या विरोधात इतक्या खालच्या पातळीचं वक्तव्य देऊ शकतो. आणि तिसरं नाव जे या यादीत माझ्याकडे आहे ते नाव म्हणजे mani shankar aiyar यांचं. आता mani shankar aiyar यांनी फार मोठं पराक्रम केलेला होता 2015ला, जर तुम्हाला आठवत असेल. त्यांनी पाकिस्तानमध्ये जाऊन पाकिस्तानी मीडिया चॅनलवर एक मुलाखत दिलेली होती आणि त्या मुलाखतीत त्यांनी पाकिस्तानी सरकारला, ISIला आणि त्या देशातील जिहादी पंजाबी जनतेला एक उद्देशून एक वक्तव्य केलेलं होतं. त्यांनी म्हणलेलं होतं की पाकिस्तान आणि भारत यांच्यामधले संबंध जर चांगले करायचे असतील किंवा संवाद पुन्हा एकदा सुरू करायचा असेल तर या मोदीला सर्वात आधी पाडा. म्हणजे मित्रांनो, फक्त अंदाज लावा, मी फक्त विचार करा म्हणतोय की भारत भूमीवर जन्म घेतलेला व्यक्ती, या भारत भूमीवरल्या सगळ्यात जुन्या पक्षामधला मेंबर, इथला खासदार आणि जो व्यक्ती खासदार असतो ना त्या व्यक्तीचा पंतप्रधान हा कुठल्याही पक्षाचा असो पण तो त्याचा नेता असतो. हा सदनाचा पंतप्रधान हा नेता असतो आणि त्या नेत्याला पाडण्याची एक सुपारी देण्यासाठी mani shankar aiyar हे पाकिस्तानमध्ये गेलेले होते आणि खुलेआम सर्व भारतीय जनतेसमोर, पाकिस्तानच्या जनतेसमोर त्यांनी हे वक्तव्य दिलेलं होतं की संवाद पुन्हा सुरू करायचा असेल तर सगळ्यात आधी मोदी नावाच्या या व्यक्तीला पाडा. आणि मी तर म्हणतो की सरळ सरळ त्यांनी मोदी यांना मारण्याची एक सुपारीच ISIला ते देऊन आलेले होते आणि त्यांनी एक Congress पक्षाचा तुम्हाला पाठिंबा आहे हे सांगण्याचा प्रयत्न त्या वक्तव्यातून केलेला होता. त्यामुळे यांच्या एवढा देशद्रोही मला वाटतंय दुसरा नसेल आणि इतका पराक्रम खरंच दुसऱ्या व्यक्तीने कुठल्याही कधीच केलेलं नव्हतं. mani shankar aiyar हे एकमेव नेता या भारतभूमीवर आहेत ज्यांनी पाकिस्तानमध्ये जाऊन एक मुलाखत दिली आणि आपल्याच पंतप्रधानांच्या विरोधात पाकिस्तानच्या जनतेसमोर एक विषारी शब्द उद्गारले. आता मित्रांनो, पाकिस्तानच्या एजंट्सविषयी मी यादी तयार करतोय आणि याच्यात काँग्रेसचे आयकॉनिक salman khurshid यांचं नाव नसेल हे शक्य आहे का? कारण salman khurshid हे one of the best, one of the top नेता आहेत भारतातले, ज्यांनी पाकिस्तानचा अजेंडा राबवण्यासाठी वरच्यातल्या वरच्या भूमिकेपर्यंत जाण्याचा प्रयत्न केलेला होता. एक पुस्तक लिहून त्यांनी RSS आणि हिंदुत्वाची आयडिओलॉजी, विचारधारा याची तुलना एकाच तराजूमध्ये तोलण्याचा प्रयत्न ISI सोबत केलेला होता. म्हणजे ISIची जिहादी विचारधारा आणि आपली हिंदुत्ववादी सावरकरांची विचारधारा ही एकाच प्रकारची आहे. इतक्या खालच्या पातळीचं वक्तव्य हे salman khurshid यांनी केलेलं होतं, आपल्या पुस्तकात लिहिलेलं होतं. आणि अनेक वेळा तुम्ही पाहाल की पाकिस्तानी जर्नलिस्ट आजसुद्धा salman khurshid यांच्या पुस्तकातले संदर्भ कोट करतात. त्यांनी केलेले व्हिडिओज किंवा दिलेले पाकिस्तानमधले वक्तव्य हे लोक आवर्जून दाखवतात, कारण त्यांना माहिती आहे की salman khurshid हे आपलेच माणूस आहेत आणि त्यांचे वक्तव्य नाही दाखवणार तर कोणाचे दाखवणार? narendra modi तर तुम्हाला देणार नाही पाकिस्तानची तारीफ करताना वक्तव्य. त्यामुळे salman khurshid असतील, digvijay singh असतील किंवा gaurav gogoi असतील, अशा लोकांचे व्हिडिओज पाकिस्तानला दाखवावे लागतात.
आता मित्रांनो, पाचवं नाव ज्या नेत्याचं या यादीमध्ये मी ठेवलंय तो या सगळ्याच नेत्यांचा राजा आहे. तो नेता म्हणजे Rahul Gandhi. आणि या नेत्याचं फक्त ISI सोबत नाही तर चायनीज म्हणजे चीन सोबत सुद्धा कनेक्शन आहे. तुम्हाला मी अनेक वेळा सांगितलंय की कोणत्या प्रकारचं MOU या लोकांनी साईन केलेलं आहे सरकारमध्ये नसताना एक पार्टी म्हणून. आणि सरकारच्या विरोधात बालाकोटची स्ट्राईकमध्ये या लोकांनी एक नरेटिव्ह बांधला, किंवा सर्जिकल स्ट्राईक असेल उरीची, किंवा राफेलमध्ये असेल, किंवा S-400च्या संदर्भात असेल, प्रत्येक वेळी या लोक सेनेच्या विरोधात उभं राहतानाच Rahul Gandhi दिसलेले आहेत. आणि आता तुम्ही जर पाहाल की आपले एअर मार्शल AK Bharti यांनी सरळ सरळ सांगितलेलं होतं की माझे सगळे पायलट हे सुखरूप घरी पोचलेले आहेत, आमचे सगळे असेट हे सुखरूप आहेत, कोणत्याही एक जेटचं किंवा राफेलचं हे नुकसान झालेलं नाही आहे. आणि तरीसुद्धा पाकिस्तानने बोललं की इतके इतके आम्ही राफेल पाडले, त्यामुळे Rahul Gandhi आज सकाळीच त्यांनी ट्विट केलं आहे की सरकारने आम्हाला उत्तर द्यावं की किती राफेल हे पाकिस्तानच्या त्या ऑपरेशन सिंदूरमध्ये पाडले गेलेले आहेत, किती नुकसान आपलं झालं. अरे बाबा, आपली सेना, आपले सेनेतले अधिकारी पत्रकार परिषद घेऊन सरळपणे सांगतायत की नुकसान नाही झालं. तुम्हाला विश्वास कोणत्या सेनेवर आहे? तुम्ही सरळ येऊन सांगा ना की पाकिस्तानच्या DGMOवर मला बोललेल्या शब्दांवर जास्त विश्वास आहे, भारतीय सेनेवर मला विश्वास नाही आहे. मला कधी कधी ना त्या चाणक्य यांचं वक्तव्य किंवा लिहून ठेवलेलं एक लाईन खरी वाटते आणि मी त्याला आवर्जूनपणे तुम्हाला सांगणार आहे. ती वक्तव्य म्हणजे, ती लाईन म्हणजे की समजा एखादा हिंदू राजा असेल, त्याने एक परदेशी महिलेसोबत लग्न केलं आणि त्या महिलेपासून त्याला कोणतं मूल झालं, तो मुलगा असेल आणि त्याला राजा करण्याचा प्रयत्न जर त्या बाप करत असेल तर त्याला चाणक्य यांचा सल्ला होता की त्या मुलाला राजा होण्याचा कोणताही अधिकार नाही आहे, कारण ज्यावेळी परदेशी महिलेच्या पोटी तो जन्म घेतला ना त्या मुलाने, त्याच वेळी त्याने हे सिद्ध करून टाकलं की तो या देशाचा कधीच होऊ शकत नाही, कारण विदेशी महिलेच्या पोटी जन्म घेतलेला मूल हे कधीच त्या देशाचं होऊ शकत नाही. आणि हेच Rahul Gandhi आज सिद्ध करून दाखवत आहे. सोनिया गांधी या इटलीचे आणि मूळतः Rahul Gandhi यांच्या नागरिकतेवर सुद्धा अनेक प्रश्नचिन्ह आहेत. सरकारची जर इच्छा असेल तर Rahul Gandhi यांची नागरिकता सुद्धा सरकार काढून घेऊ शकते, पण BJPसाठी Rahul Gandhi एक असेट आहे, त्यामुळे त्यांना काही भारताच्या बाहेर काढून BJP स्वतःचं नुकसान करून घेणार नाही, त्यामुळे त्यांची नागरिकता सध्या तरी सुरक्षित आहे. पण येत्या काळात काय होईल सांगता येत नाही. त्यामुळे चाणक्य यांचं हे लाईन जी आहे ना ती मला दिवसेंदिवस एक सत्य वाटायला लागलेली आहे आणि मी आवर्जून लोकांना आजकाल ही लाईन सांगतोय की Rahul Gandhi यांची मानसिकता कशा प्रकारची आहे. कारण एक विरोधक म्हणून मी समजू शकतो की तुम्हाला मोदींचं किंवा त्यांच्या पक्षाचा विरोध करायचा आहे, पण तुम्ही जे आजकाल भूमिका मांडताय ना ते देशविरोधी आहेत आणि पाकिस्तानशी अपीजमेंट करणारे आहे. तुम्ही ISIचे एक प्रकारे एजंट वाटताय, एक ISIचे स्लीपर सेल मला आजकाल वाटायला लागलेला आहात.
असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर अवश्य करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.